नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि इंग्लंड यांच्यात 22 जानेवारीपासून पाच सामन्यांची T20 मालिका सुरू होत आहे. इंग्लंडचा संघ भारत दौऱ्यावर येत आहे. इंग्लंड जोस बटलरच्या नेतृत्वात टीम इंडिया अशी दोन हात करणार आहे, तर भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव असणार आहे. T20त आजपर्यंत भारत आणि इंग्लंड 24 वेळा आमने सामने आले असून त्यामध्ये भारताने 13 तर इंग्लंडने 11 सामने जिंकले आहेत. तर मालिकेतील पहिला सामना ईडन गार्डनच्या ऐतिहासिक मैदानावर 22 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल. याच सामन्याची प्लेइंग 11 कशी असणार, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मित्रांनो, सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ रंगीत कपड्यात खेळणार आहे. वनडे विश्वचषकानंतर मोहम्मद शमीने संघात पुनरागमन केले आहे. तर पहिल्या सामन्यासाठी अशी असेल भारताची धमाकेदार प्लेइंग 11: संजू सॅमसन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, हार्दिक पांड्या, रिंकू सिंग, नितीश कुमार रेड्डी, वरुण चक्रवर्ती, रवी बिश्नोई, मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग. तर अशी असू शकते कोलकातामधील पहिल्या T20साठी भारताची संभावित प्लेइंग 11. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली टीम इंडियाची प्लेइंग 11 ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.